माजी खासदार सुनील मेंढे यांनी कोरंभी येथील श्री आई पिंगलाई मातेच्या पवित्र देवस्थानाला भेट दिली. यावेळी त्यांनी मातेच्या चरणी कृतज्ञता वाहिली. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी दिनांक बावीस सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजता दरम्यान भंडारा तालुक्यातील कोरंभी येथील श्री आई पिंगलाई मातेच्या पवित्र देवस्थानाला भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी शुभांगी मेंढे होत्या. आई पिंगलाई मातेचे दर्शन घेऊन त्यांनी महाआरतीमध्ये सहभाग घेतला. माजी खासदार सुनील मेंढे यांनी मातेच्या चरणी नतमस्तक होऊन आपल्या जनतेसाठी समृद्धी, शांती आणि प्रगतीची प्रार्थना केली. या भेटीबद्दल बोलताना सुनील मेंढे म्हणाले की, धार्मिक श्रद्धा आणि जनसेवा हे त्यांच्या आयुष्याचे दोन महत्त्वाचे आधारस्तंभ आहेत. भक्तिभावातून जनतेच्या सेवेसाठी नवी ऊर्जा मिळते, याची अनुभूती आज पुन्हा एकदा झाली. आई पिंगलाई मातेच्या कृपेने जनतेच्या सेवेत सदैव तत्पर राहू, अशीही प्रार्थना त्यांनी व्यक्त केली.